पूजा मला सांगून गेलती की एवढं दळण व्यवस्थित करून ठेवा म्हणून. मग मी काय केलंय, मला जेवढं उचलता येईल बाबा थोडंसं, म्हणजे लय मोठं नाही, आपल्याला कुठं काही लांब नाही न्यायचं. पायलीभर ज्वारी, पायलीभर म्हणजे चार माप पायली समजते की काहींकडं पायलीचा माप वेगळा असतो, आपला माप वेगळा आहे. मग म्हणजे घेतले बऱ्यापैकी काढून. आणि गहू पण न्यायचा आहे. मग अरे रोहन, अरे ये की इकडं. तो नाही गेला शाळेत, पोटात दुखते म्हणून. मग त्याला म्हणतोय इथली गिरण चालू आहे का बघून ये म्हणून जाऊन जवळची, म्हणजे इथल्या इथं दळून आणता येईल. मला काय व्हायला लागलंय, वजन वगैरे उचलला की मग जास्त दुखत आहे माझं. मग त्यामुळं मी जड असले काम करत पण नाही, यामुळंच की माझ्या छातीचा आजार असल्यामुळंच मी जात नाही तसले जड कामाला, सोप्या सोप्या कामाला जात असतो. मग मला जेवढं नेता येईल तेवढं काढलं आहे. तुम्हाला वाटेल बाबा हा एवढा गुबगुबीत ठणठणी नुसता जाडा लट्टच्या लट्ट माणूस दिसतोय आणि म्हणतोय मला वजन आहे न वजन आहे, पण काय तर असतं प्रॉब्लेम, छातीत दुखतंय माझ्या, त्यामुळं. नाहीतर नेतोय पण मी वजन किती किती. असं तर सोयाबीनच्या कामात किती 70-80 किलोचं तसलं बुच्चा मोठ्याच्या मोठं गटुडं उचलतो मी, पण आता दुखतंय. या दुखण्यात लगेच काम केलं की मग अजून दुखतंय, त्यामुळं मी कमीच नेणार आहे. तर चालू आहे माझं चांगलं करायचं. ए रोहन, मीच पुन्हा म्हणलं जाऊ दे आता एवढीशी कशी न्यायची, नेतोय तसं थोडं जास्तच न्यावं. आणि असं पण जे जवळ गिरण आहे ना ती होती बंद, मग गाडीवरच यायचं होतं. मग ते आता अजून थोडी काढलं नंतर गहू पण आणला. रोहनला म्हणलं चल सोबतीला. रोहन काय यायच ना शाळेत जायच ना, पोटात दुखते पोटात दुखते, म्हणलं राहू द्या आता जाऊ द्या. मग आलोय आम्ही. मग त्यांनी लगेच टाकलंय, आल्या आल्या नंबर लागला. एकाचच होतं समोर, ते झालं त्यांचं, मग आपलंच टाकलंय. मग थोडा वेळ बसू अजून आणि ते दळण घेऊनच जाऊ. ते आमच्या इथले बांगडेवाली मावशी साईडच्या गावाची आहे, येत असते इथं. कोण नाही, मित्र आहे, बघतोय तिकडं, फोन केलाय मित्रांना. त्यांना काय कळतंय एवढं. मग पोरांना पण आणलं, ही पण झोपली होती, उठली आता. आणि रोहनला पण आणलंय सोबतीला, जायला आता घेऊन एवढं. तर माझं काय तब्येतीचं सोडा, माझं काय मी होईल कवर, मला जरा बरं पण वाटतंय. पण ह्याला रोहनच्या पोटात दुखतंय, मग तो सारखा असा कणमन करत बसलाय. इथं हा एक दवाखाना, म्हणलं चल जाऊन येऊ. दळण ठेवून आलो तिथं, दळण घेऊनच येणार होतो, मध्ये लाईटच गेली. आणि परत ते गहू पण नेलेलं हाय, ज्वारीचं चालू होतं, आली आता लाईट.
म्हणलं त्यांना दळून ठेवा, मी येतो म्हणलं परत नंतर. मग इथं हाय शेजारी गाव, तिथं घेऊन चाललोय दवाखाना याला. ही म्हणायला लागली मला पण यायचं, मला पण यायचं, मला पण यायचं. साडी आणायला लागली पळत आतमध्ये जाऊन तिची बारकी म्हणायला लागली साडी. अरे रोहन एक टिकलीची डबी आण, त्यात आहे बघ छोटी डबी हिची आहे ती आण. ते आता तू ठेवला ना मध्ये नेऊन बास्केट, त्यात आहे र. मग मला पण तिची साडी बारकी गुलाबी साडी आणि लाली लाल लाल आणायला लागली पळत. म्हणलं साडी नको मला घाल, तुला नेसवता येणार नाही. हा कशी फिरकी मारते. आ ए मारा हुसिया, अरे लाडे रे हुसिया, अरे वाट देख रोज. चंद्रकोर आहे काय? काढ ना याला, येत आहे काय तुला काढता? ही मम्मीसाठीच आहे, तिची वेगळी आहे. पर दे आता. टिकली कुठं लावणार तू? दाखव बरं. तुझी आहे का? मम्मीची आहे? मम्मीची आहे का? तुझीच आहे का? ते इकडं ते तुला येतंय काय लावता?
लावता येते.
<laughs> टिकली टिकली पण बसना. आयो क्रॉस झाली. आणि तिकडं बघ बरं, जय महाराष्ट्र. कुठं बसली आणि कशी बसली? हिची टिकली वेगळी आहे, तू वेगळी आणून दिला. तिची ती तसली चमकीवाली आहे. तर चल मग जाऊन येऊ पटकन, तो आर्यन यायच्या आधी. अजून तो आला की मग पळणार.
आता 3 वाजायले.
3 वाजल्या, पण तो आता येतोय की इंट्रोलची शाळा सुटली नाही का? चल त्रिशा मध्ये ठेव, चल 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 पटकन चल चल की मध्ये ठेवून ये. ठेव र, चल.
दुखा गोडीला जाऊ दुखा आपण.
आल्यासारखं एक काम केलं, दाढी पण लई वाढली होती, दाढी पण काढून टाकली. ही लागली मागं, पप्पा मला बॅट अँड बॉल पाहिजे. तिला 20 रुपयाचं बॅट बॉल घेऊन दिला. बस की आता तुला, चल का आत्याला दे की का खेळायला.
मला 5 रुपये द्या.
मग याला पण बरं वाटायला आता. याचं पण काम झालं, माझं पण काम झालं.
वाका नाही
म्हशीला आपल्याला हे घ्यायचं होता पेंड, ते काही नाही बरोबर सांगत, भाव लई सांगतात. मग म्हणलं बघू आता नंतर कधी तर.
अरे.
ते आता झालंय घोटाळा आपल्या गाडीचा, गाडी झाली पंक्चर. मग गाडीला आपण असंच हवा मारून आणलेलं, इथं चेक करावं म्हणतोय, पण त्याचं पण काम चालू आहे समोर. त्याच्या हातातलं काम सोडना तो. पावसात झालाय आबाळ. चल रोहन, नाही तर जाऊ दे, चल चल ए रोहन.
मी घरी आलो ना, असला पाऊस सुरू झालाय जोरात, नुसतं काळं भोर झालंय. 4 वाजल्या 4, आणि आबाळ बघा तिकडं, नुसतं अंधार अंधार पडलाय. इथं लाईट आहे वरती, त्यामुळं उजेड आहे बरं का. तुम्हाला वाटत असेल या इथं उजेड दिसायला आणि कुठला अंधार म्हणतोय हा, तो बल्ब चालू असल्यामुळं. आणि या पोराला म्हणलं, काय मी बोललो पण नव्हतो. यानं काय केलं, माझे कपडे तिथं वाळायला ठेवलेले होते, बाकींचे कपडे सगळे वाळलेले होते, तर मी आतमध्ये ठेवलेलं. माझीच पॅन्ट जाड असल्यामुळं वाळली नव्हती, तर यानं आणलाय तिथून आणि इथंच दिलं टाकून. एक असला बेकार कुत्रा आहे, तो येऊन बसला त्याच्यावरती, घाण असा वास यायला लागला, लय माझं डोकं हल्ल्याला. मग खायला पण आणलं होतं लेकरांना. हे असे समोसे तुम्हाला दाखवतो. कल्याणचे दादा, हे आपला समोसा तिथं वाड्यात भेटतो, तो असाच असतो का नाही बघा. पट्टी समोसा एक नंबर टेस्ट असते या समोस्याची. लय पाऊस सुरू झालाय, लय बघा कसला जोरात पाऊस सुरू झालाय. या वर्षी काय खरं नाही, सगळं पिकाची नुकसानी झाली. आम्ही काम कसं करणार आता सोयाबीनचं, मला प्रश्न पडलाय. लय जोरात पाऊस सुरू आहे, लय जोरात. तुम्हाला वाटत असेल दादाचा असा काय अवतार दिसायला ह्यो. काय झालंय, कपडे भिजले ना, आणि मी कपडे काढून बसलो होतो आणि परत म्हणलं एक क्लिप बनवायची तुम्हाला. अयो त्रिशा आदळलीच. पूजा तू जेव, वाढ त्यांना सगळ्यांना जेव, मी पण बसलो याच की खाऊ. मग विषय असा झाला, शाळेवर गेलतो मी, सरांना डायरेक्ट बोललो मी जाऊन शाळेवरती. कारण काय होतं की पहिली दुसरीत असताना आर्यन त्याला 13-14 पर्यंत पाठ होती. आता विसरलाय असं नाही, होती म्हणजे आता पण आहेत, पण गाडी तिथंच अडकली ना. तिसरीत आल्यापासून गाडी पुढंच जाईना. जो शिक्षक होता त्यांना पहिलीपासून दुसरीपर्यंत तोच नाही, दुसराच एक आलाय रिटायरमेंटला सर, त्यांना लावलंय त्यांच्या वर्गात. आणि ना अभ्यास देतात ना काहीच नाही. पहिलं कसं ग्रुप होता त्यांचा खोललेला, त्या ग्रुपवरती रोजच्या रोज गणित यायचे, काय पण अभ्यास यायचा.
काय करतोय? कुठं पण जाऊ द्या.
हा, तर त्याचा अजून एक प्रॉब्लेम आहे की तो म्हणतोय पप्पा मी टॉयलेटला वगैरे पण जायला लागलो की सर मारत्यात. आणि सर मला काय बोलले माहिती आहे का, मी हा विषय मांडला मुख्याध्यापकासमोर, सगळे शिक्षक होते त्यांच्यासमोर जाऊन हा विषय मांडला. तर मला सर काय म्हणतात, पोरग आगाऊपणा करतो. सर आगाऊपणाचं नका सांगू म्हणलं, लहान मुलं असल्यावरती.
नाही, ती ही
देशमुख सर. हां, मला समजलंय, तेच सांगतोय की मी म्हणलं सर आगावपणाचं नका सांगू, कारण लेकरं लहान आहेत म्हणल्यावर आगावपणा, खोडकरपणा, भांडणार, खेळणार, रडणार, एकमेकांना मारणार, ते तर होणारच, ते नका सांगू. तुम्ही अभ्यास तिथून पुढं कसं जाईना याचं कारण सांगा म्हणलं. सर बोलले इथून पुढं मी जातो, जे होते ना पहिले ते. म्हणलं बघ, आणि मी म्हणलं असं पण नाही की तुम्ही माझ्या एकट्याच्याच लेकरासाठी बोलतोय मी किंवा माझ्याच लेकरांना शिकवा, सगळ्यांना शिकवा. पाया इथंच आहे पहिली ते चौथीत. खरं सांगतो तुम्हाला, मला मला दहावीला जाऊपर्यंत 15पर्यंत पाडे पाठ झाले नव्हते. खरं रियालिटी आहे. गणित आपलं कच्चं होतं. हां, इंग्लिश मात्र माझ्या अशी हाताखालून त्या इंग्लिशला मी ना असा तोडून फोडून टाकेल तेवढं आपल्याला जमतंय, पण गणित म्हणलं की इथून जातंय मग धाड धाड धाड.
मला दादाची स्पेलिंग पाठ आहे.
हा तू चुप, पुढं काय पण. अगं वाढ की जेवायला, भिजून आली, जाऊ नको म्हणलं तर लय पळती. जाऊ नको म्हणलं नव्हतं काय. हात धु रोहन तुझा, तो मध्ये ठेवतो फ्रीजमध्ये डबा, हात धु आणि बस. तर हा व्हिडिओ मला म्हणजे आज अपलोड करता आलंच नाही.
काडी भाई टाक.
8 वाजता अपलोड करायचा होता ना, आत्ता रेंजच नव्हती, कुठला अपलोड करू, पाऊस मुलकाचा सुरू आहे. मांजराचे आणि कुत्र्यांची कमीच नाही आपल्या घरात. तिचे पिल्ले आहेत छोटे छोटे दोन, कोणाला सांभाळायला हवंय काय? मला असं वाटतंय त्या पिल्लांना माझी सवय लावावं, आपला यो म्हशीचा दूध त्यांना पाजावा थोडा थोडा, असं एवढं वाटीत घेणार पाजणार. चल बाय कर ग त्रिशा.
बाय.
जा की आण रेड्याला पळ.